नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सरकारला दंडवत घालत निघालेल्या शेतकऱ्याची खासदार निलेश लंके यांनी घेतली भेट. हा शेतकरी अनेक किलोमीटर पायी अनवाणी पायाने चालत असल्याचे पाहून त्याला चप्पल व कपडे देऊन त्याचा केला सन्मान. यावेळी बोलताना खासदार निलेश लंके यांनी हे सरकार शेतकऱ्याच्या प्रश्नावर उदासीन असून अहमदपूर तालुक्यातील एका शेतकऱ्याने अवताला जुंपल्याचे चित्र व्हायरल झाल्यानंतर अनेकाकडून सरकारकडून त्याला मदत मिळाली हे जरी खरे असले तरी असा प्रश्न असंख्य शेतकऱ्यांचा आहे. त्यांना सरकारने मदत करायला पाहिजे, पण हे सरकार उदासीन असल्याची भावना त्यांनी यावेळी बोलून दाखवलेली आहे. तर अशीच परिस्थिती शेतकऱ्याच्या आणि विविध मागण्यासाठी अहमदपूर तालुक्यातील सताळ धानोर येथील रहिवासी असलेले युवा शेतकरी सदैव होणारे हे मागच्या 8 दिवसापासून पायी आंदोलन खांद्यावर नांगर घेऊन ते अहमदपूर ते मुंबई विधानभवनाकडे सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी एक अनोखे आंदोलन करत आहेत. त्यांच्या या नांगर खांद्यावर घेऊन पायी चालत मुंबईच्या दिशेने निघालेल्या आंदोलनास अनेक लोकांनी त्यांना भेटून पाठिंबा दिलेला आहे, तर काही लोकांनी त्या त्या तहसील कार्यालयाला निवेदनही दिलेले आहे. एकूणच शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल अनेकांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. जागोजागी त्यांचे गावागावातून स्वागत होत असून लोक त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत आणि हे जर असंच आंदोलन त्यांनी पुढे चालू ठेवण्यासाठी त्यांना बळही दिलं जात आहे. एकूणच अकेला चलो रे ह्या एकट्या शेतकऱ्याने खांद्यावर नांगर घेऊन शेतकऱ्याची दयनीय अवस्था सरकारने दूर करावी यासाठी जो आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे तो उल्लेखनीय आहे. सरकारचं लक्ष वेधून घेणारा आहे. परंतु झोपेचं सोंग घेतलेलं सरकार या आंदोलनाकडं कसं पाहतं यावर पुढल्या अनेक गोष्टी अवलंबून आहेत. पण शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत. कर्जमाफी असेल किंवा पीक विमा असेल व अन्य ज्या नुकसान भरपाईच्या बाबी त्याला मिळायला पाहिजे त्या सरकारकडून मिळत नाहीत, हा खरा मुख्य मुद्दा असून त्यांनी हे विविध प्रश्न घेऊन आंदोलन चालवलेले आहे. ते पायी चालत अहमदपूर ते नगरपर्यंतचा जवळपास 200 किलोमीटरचा प्रवास त्यांनी पूर्ण केलेला आहे. आता इथून पुढे ते नगरहून पुढे विधानभवनाकडे कूच करणार आहेत. वाटेत जागोजागी अनेक शेतकरी, हितचिंतक, आंदोलनाला पाठिंबा देणारे लोक त्यांच्या या आंदोलनात सक्रिय होऊन हे आंदोलन विधानभवनाकडे सरकत आहे. ते एक दिवशी विधानभवनावर धडकणार आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला सरकारकडून काय न्याय दिला जातो हे आपणाला पाहावे लागणार आहे.
आपण कशासाठी मुंबईला चाललात आणि कुठून निघालात? आपला काय परिचय आहे?
मी सहदेव उन्हाळे, अहमदपूर तालुक्यातील धानोरा या छोट्याशा गावातील शेतकरी आहे. मी अहमदपूर येथून मुंबईकडे म्हणजे मंत्रालयाकडे निघालेला आहे. आमच्या अहमदपूर तालुक्यामध्ये हाडोळती गावामध्ये एका वृद्ध शेतकऱ्याने आणि त्याच्या पत्नीने खांद्यावर जू घेऊन दुंडे हाणले. हा विषय मंत्रालयात गेला आणि सभागृहात चर्चा होऊन सहकार मंत्री, कृषी मंत्री यांनी त्या शेतकऱ्याला फोन केले आणि त्यांचं कर्ज माफ केलं. हा प्रकार बघितल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की बाबा, जर हे सरकार एखाद्या शेतकऱ्यांना आऊत हाणल्यानंतर, खांद्यावर जू घेतल्यानंतरच कर्ज जर माफ करणार असेल, तर मग आपणही मंत्रालयाकडे जू आणि नांगर घेऊन निघावे. म्हणून मी विविध मागण्या घेऊन मंत्रालयाकडे निघालेलो आहे. यामध्ये शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज मुक्ती झाली पाहिजे, भावांतर योजना जे त्यांनी निवडणुकीमध्ये शब्द दिला होता ती मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर नाफेडकडे जे सोयाबीन खरेदी केले पण नोंद केली पण खरेदी नाही झाले, त्यांच्या फरकाची रक्कम द्यावी. तसेच गेल्या 2023पासून MREGS अंतर्गत झालेल्या कामाची मजुरी शेतकऱ्याला बिल मिळालेलं नाही. विहिरी गायगोटे करून 3-3 वर्ष झाले शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळाले नाहीत. याबरोबरच आता शासनाकडून मोठमोठ्या गोशाळा तयार केल्या जात आहेत आणि गोशाळेतील गाईला 1500 रुपये अनुदान दिले जात आहे. आणि आमची मागणी एवढीच आहे किंवा शेतकऱ्याला 10 गाईपर्यंत अनुदान द्यावं. 1500 रुपये अनुदान दिल्यानंतर तो शेतकरी त्याची उपजीविका चांगल्या प्रकारे भागवू शकतो. आम्ही म्हणतो की मोठमोठ्या शेतकऱ्याला ट्रॅक्टरला अनुदान देत आहे, तसं छोट्या शेतकऱ्याला बैलासाठी अनुदान देण्यात यावं. अशा विविध मागण्याच्या संदर्भात यापूर्वी मी आंदोलनं केली आहेत, निवेदनं दिली आहेत आणि त्या अनुषंगाने मी मंत्रालयाकडे निघालेलो आहे.
तुम्हाला वाटते मंजूर होईल?
हो, होणार. कारण का मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये सध्या जोरदार चर्चा, त्याच्यावर कॉमेंट्स किंवा हा विषय ताणला जात आहे. आताच एका माननीय आमदाराचा फोन आला होता की बाबा मला तुमचे डिटेल्स पाठवा, मला सभागृहामध्ये हा विषय घ्यायचा आहे. म्हणजे त्यांच्यापर्यंत सुद्धा हा विषय गेलेला आहे.